Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्रात बँकेत लिपिक पदासाठी पर्मनंट भरती निघाली आहे. तर महाराष्ट्रात अशी कोणती बँक आहे ती आपण पाहूयात ऑफिशियल नोटिफिकेशनद्वारे. जागा साठ असणार आहे, वेतनही खूप चांगले असणार आहे, बेचाळीस हजारापर्यंत वेतन असणार आहे आणि वय अठरा ते पस्तीस वर्षापर्यंत असणार आहे. ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, कारण आपल्यातील नव्वद टक्के लोक व्हिडिओ नुसताच पाहून जातात आणि सबस्क्राईब करायला विसरतात. तर हे जे आपले नियमित सबस्क्रायबर्स किंवा जे नियमित व्ह्युअर्स आहे त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मला नवनवीन व्हिडिओ बनवायला मोटिवेशन मिळेल. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर महाराष्ट्रातली ही बँक देवगिरी नागरी सहकारी बँक लिमिटेड छत्रपती संभाजीनगर इथली आहे. देवनी देवगिरी नगरी सहकारी बँक लिमिटेड छत्रपती संभाजीनगर या बँकेत खालील दर्शविलेल्या पदांकरिता सोलापूर जिल्हा नगरी साक सहकारी बँक कोऑपरेटिव्ह असोसिएशन लिमिटेड सोलापूरमार्फत ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत आहे. ऑफिशियल नोटिफिकेशन इथे दिलेली आहे. ऑफिशियल नोटिफिकेशनची जी वेबसाईट आहे ती मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आपण पाहूया, रिक्त पदाचे नाव लिपिक आहे आणि वयोमर्यादा अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला वय कमाल पस्तीस वर्षापेक्षा अधिक नसावे. साठ पदे रिक्त असणार आहेत आणि त्या पदासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाचे कोणत्याही शाखेचे पदवीधर किंवा पदव्युत्तर पदवी, संगणकाचे तसेच मराठी, हिंदी व इंग्रजी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहेत. आता प्रशिक्षण कालावधीत एकत्र वेतन पंधरा हजार रुपये मिळणार आहे दरमहा आणि तुमचे जर काम समाधानकारक वाटल्यास बँकेच्या कायम सेवेत सामावून घेतले जाईल. ठीक आहे, आणि कायम नियमाप्रमाणे वेतन श्रेणी ही लागू केली जाईल. अर्ज सादर करण्याचा वेळ पाहू शकता, चार सप्टेंबरपासून सुरू झाला आणि अठरा सप्टेंबरपर्यंत सुरू राहील. ठीक आहे, त्यानंतर ऑनलाईन अर्ज भरायचा आहे तुम्हाला. मी जसं तुम्हाला म्हटलं ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भ दिलेली आहे, तिथे जायचं आहे, तुमचं रजिस्ट्रेशन करायचं आहे, तुमचं स्वतःचं आधार कार्ड नंबर, तुमचं नाव, वडिलांचे नाव, आडनाव, वैध असलेले mobile number, email I D भरून तुम्ही रजिस्ट्रेशन करायचं आहे. आता तुम्हाला युजर I D आणि पासवर्ड मिळेल.
तर आता तुम्हाला तो युजर I D password जो एस एम एसद्वारे पाठवला आहे त्याच्याने लॉग इन करायचा आहे आणि हा जपून ठेवायचा आहे. तुम्हाला पद निवडायचे आहे, अर्जदाराचे पद, मग वैयक्तिक माहिती भरायची आहे, मग शैक्षणिक अर्हता भरायची आहे, अनुभव असल्यास ती माहिती भरायची आहे, नसल्यास स्किप करायचं आहे. मग तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत, त्याआधी छायाचित्र व स्वाक्षरी अपलोड करायची आहे. इथे सगळं दिलं आहे, किती साईजचं असलं पाहिजे, डिटेल्स कशी, म्हणजे three by five into four by फाईव्हची sign size असली पाहिजे, वीस के बीचीच फाईल असली पाहिजे किंवा त्याच्या शंभर के बीपेक्षा जास्त नसावी, त्याच्या वीस के बीपेक्षा कमी नसावी. ठीक आहे, इथे सगळं व्यवस्थित दिलेलं आहे. अर्जाची संपूर्ण माहिती भरायची आहे, परीक्षा शुल्क भरायचं आहे तुम्हाला आणि अर्जाची प्रिंट काढायची आहे भरल्यानंतर. पर परीक्षा शुल्क तुम्ही पाहू शकता सातशे रुपये प्लस अठरा पर्सेंट जी एस टी आणि हे तुम्हाला भरायचे आहे ऑनलाईन. महत्त्वाची सूचना इथे दिलेली आहे, ती वाचून घ्यायची आहे अर्ज भरण्याच्या आधी. त्यानंतर तुम्हाला कळवले जाईल, पुढची जी प्रक्रिया आहे ती तुम्हाला कळवली जाईल, म्हणजे परीक्षेचं ठिकाण, दिनांक, है ना. परीक्षे शुल्क परत दिले जाणार नाही, तर तुम्हाला परीक्षा द्यायची आहे आणि मग परीक्षेत पास झाल्यानंतर तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवले जाईल. तर मुलाखतीचे वेळापत्रक हे संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद.